उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयात आषाढी एकादशी निमित्त वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे दिंडीचे आयोजन. पंढरपूर संतांची भूमी असे समजले जाणाऱ्या नगरीत आज एक जुलै रोजी उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय आणि झेप फाउंडेशन ह्या आंतरराष्ट्रीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने सध्याच्या काळाला आवश्यक असलेली वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे या जनजागृती दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी असून त्या निमित्ताने महाराष्ट्रातून विविध भागातून संतांच्या पालख्यांचे आगमन होते. याचेच औचित्य साधून उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय आणि झेप फाउंडेशन या आंतरराष्ट्रीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने काळाला आवश्यक असलेली वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे या जनजागृती दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. झेप फाउंडेशन आणि वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेच्या संस्थापिका रेखा चौधरी यांनी मोबाईल आज काळाला आवश्यक असलेल्या वस्तूच्या अतिवापरामुळे होणाऱ्या दुष्परिणामाचा विचार करून डिजिटल डिटॉक्स बाबत जनजागृतीसाठी मोहीम हाती घेतली असून त्यांचे बहात्तर देशामध्ये याबाबतचे कार्य चालू आहे. या कार्याचाच एक भाग म्हणून उमा बीएड कॉलेजच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आज आध्यात्मिक दिंडीच्या माध्यमातून वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे संदर्भात विविध घोषणा देऊन समाजात जनजागृती करण्यात आली. या दिंडीचे उद्घाटन श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त प्रणव परिचारक यांनी केले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर पांढरे विद्युलता, professor doctor V B Bandgar, professor J S Bagwan, professor Savita Dudhbhate, प्राध्यापिका सुरेखा भालेराव, प्रोफेसर अविनाश देशपांडे, प्रोफेसर खिस्ते तसेच शिक्षकेतर कर्मचारी व बीएड प्रशिक्षणार्थी सहभाग घेतला होता. या सामाजिक कार्यासाठी उमा शिक्षण संकुलाचे कार्यवाहक तसेच संस्थेचे विश्वस्त मिलिंद परिचारक, झेप फाउंडेशन आणि वर्ल्ड डिजिटल डेच्या संस्थापिका रेखा चौधरी, वैशाली चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या.